नमस्कार मित्रांनो, घरकुल टप्पा 2 साठी अर्ज सुरू झालेले आहेत, परंतु त्यासाठी तुमच्याकडे कोणकोणती कागदपत्र असली पाहिजे, कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे, जॉब कार्ड कसं काढायचं, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. सर्वे कसा करायचा ते देखील सांगणार आहे. त्यामुळं ही जी महत्वाची गोष्ट आहे की जी कागदपत्र आपल्याला लागणार आहे, त्यानंतर आधार कार्ड असेल, जॉब कार्ड असेल, बँक पासबुक असेल, अशा कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत, तर या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर बघा मित्रांनो, घरकुलचा जो सर्वे भरायचा आहे त्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात, कशा कशा पद्धतीने तुम्हाला ही कागदपत्र आहेत ती जमा करायची आहेत आणि कशा पद्धतीने या घरकुलचा लाभ तुम्हाला मिळणार आहे त्याची माहिती सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघून घेऊया. तर बघा, या ठिकाणी तुम्ही एकदा बघू शकता, प्रधानमंत्री आवास योजना हा टप्पा 2 आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा हा टप्पा 2 आहे. या टप्पा 2 अंतर्गत कशा पद्धतीनं अनुदान दिलं जातं ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. आता कागदपत्र तर आपण बघणारच आहोत. हे जे काही आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, जॉब कार्ड असेल, या गोष्टी तर तुम्हाला लागणारच आहे. ह्या सगळ्या मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणारच आहे. पहिल्यांदा समजून घ्या की हा जो टप्पा 2चा घरकुलचा जो टप्पा 2 आहे यामध्ये तुम्हाला सर्वे केल्यानंतर जे काही अनुदान दिलं जाणार आहे ते कशा पद्धतीने दिलं जाणार आहे. आता या टप्पा 2चा हा जो एक मंजुरी आदेश तुम्ही या ठिकाणी बघू शकता. घरकुलची जी मंजुरी आहे ती मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला जे अनुदान मिळणार आहे इथं बघू शकता तुम्ही, मंजुरी आदेश लिहिलेला आहे बघा. आता या मंजुरी आदेशमध्ये तुमचं जे काही नाव असेल, लाभार्थीचं नाव असेल, लाभार्थीचं तालुका, जिल्हा या सगळ्या गोष्टी असेल आणि त्यानंतर जी काही अनुदानाची रक्कम आहे, तर बघा या ठिकाणी 1,20,000 रुपयाचं अनुदान दिलं जात होतं. आता हे अनुदान वाढवून या ठिकाणी तुम्हाला तो GR मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो बघा. आता बघा तुम्ही ही कागदपत्र आपण बघणारच आहोत, व्हिडिओ काही जास्त मोठा आपण करणार नाही. बघा, घरकुल योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 याच्यामध्ये 24-25 साठी बघा तुम्ही इथं बघू शकता 24-25 ते 28-29 घरकुलचा जो हा टप्पा 2चा कालावधी आहे तो 2024-25 पासून 2028-29 पर्यंत चालणार आहे. आता याच्यामध्ये या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे जवळपास किती, 50,000 रुपये. तुम्ही इथं बघू शकता 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत हा कधीचा GR आहे, 4 एप्रिल 2025चा. इथं बघू शकता तुम्ही 4 एप्रिल 2025चा हा GR आहे. आणि या GRच्या अनुसार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असेल, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रधानमंत्री आवास योजना असेल, मग अनुसूचित जाती जमातीसाठी जी काही योजना असेल, रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, या ज्या काही सगळ्या आवास योजना आहेत त्या सर्वांच्या आवास योजनेच्या बाबत अनुदानाची वाढ करण्याबाबत हा GR तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इथं काय म्हटलेलं आहे बघा शासन निर्णयामध्ये, या शासन निर्णयाच्या अनुसार ही जी 50,000ची जी वाढ करण्यात आलेली आहे ती कशा पद्धतीनं दिली जाणार आहे लाभार्थ्याला. बघा, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2, ग्रामीण भागासाठी बद्दल बोलतोय बरं आपण, हे ध्यानात ठेवा. 24-25 मध्ये प्राप्त उद्दिष्टामध्ये घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाबाबत राज्य हिश्श्यातून किती 50,000 एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता हे जे 50,000 रुपये तुम्ही या ठिकाणी बघताय, हे 50,000 रुपये या रकमेतून जवळपास 35,000 रुपये दिले जाणार आहे. कशासाठी? 35,000 रुपये तुम्हाला घरकुल बांधकामासाठी दिले जाणार आहे आणि उरलेले जे 15,000 रुपये आहे ते अनुदान तुम्हाला मिळणार आहे सोलर बसवण्यासाठी. 1 किलोवॅट पर्यंतचं सौर ऊर्जाचं संयंत्र तुमच्या याच्यावर छतावर तुम्हाला बसवायचं आहे आणि ते बसवल्यानंतर तुम्हाला हे 15,000 रुपये अनुदान मिळणार आहे. आता जे लाभार्थी या ठिकाणी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना हे 15,000 रुपये अनुदान दिलं जाणार नाही. आता बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा जो टप्पा 2चा मंजुरी आदेश आहे, यापूर्वी ज्यांना घरकुल मिळालेला आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं मंजुरीचं पत्र राज्य शासनाकडून वाटण्यात आलं. या पत्रामध्ये लाभार्थ्याचं नाव वगैरे या सगळ्या गोष्टी असतात आणि हे जे अनुदान होतं 1,20,000 रुपये हे लाभार्थ्याच्या खात्यात डायरेक्ट दिलं जात होतं. आता यामध्ये बघा वाढ केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ही पूर्वीची 50,000 रुपये वाढ, इकडे 50,000 रुपये आणि ही टोटल या ठिकाणी तुम्ही आता तुम्हाला मारून दाखवतो मी या ठिकाणी बघा, पहिला हप्ता या ठिकाणी तुम्हाला मिळतो 15,000 रुपये. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस बेसमेंट कराल त्या बेसमेंटच्या वेळेस तुम्हाला 70,000 रुपये मिळतात आणि छज्जा पातळी म्हणजे तुमचं लेंटल लेवल ज्यावेळेस होईल त्यावेळेस पुन्हा 30,000 रुपये मिळतात आणि घरकुल पूर्ण झाल्यानंतर किती मिळतात, पुन्हा 5,000 रुपये मिळतात. असे एकूण 1,20,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळतात. आता 1,20,000 मध्ये पुन्हा या ठिकाणी MRGS चे 26,000 रुपये आणि स्वच्छ भारतांतर्गत 12,000 रुपये टॉयलेट बांधण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. एकूण 1,58,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला दिले जातात. आता ही 1,58,000 आणि ही जी उरलेली 50,000 रुपये रक्कम आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही 50,000 रुपये रक्कम सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाढवून मिळणार आहे. म्हणजे जवळपास किती 2 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी मिळणार आहे. आता जर तुम्हाला 2 लाख रुपये मिळत असेल तर तुम्ही या ठिकाणी सर्वे करू शकता आणि घरकुलसाठी अर्ज करू शकता. आता हे अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात ते समजून घ्या. पहिल्यांदा तुम्हाला लागतं कुटुंब प्रमुखाचं आधार कार्ड, ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. कुटुंब प्रमुखाचा आधार कार्ड तुम्हाला लागेल. त्यानंतर त्या कुटुंबामध्ये जे काही सदस्य असेल, जसं की या कुटुंब प्रमुखाची बायको असेल तर तिचं पण आधार कार्ड लागेल. आणि जर तुमच्याकडे मुलं असतील तुमच्या कुटुंबामध्ये तर त्या 2 मुलांची आधार कार्ड, अशी ही सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या चारही आधार कार्ड कुटुंबामध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्या सगळ्यांचे आधार कार्ड लागतील. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे बँक पासबुक. बँक पासबुक हे कुटुंब प्रमुखाचं तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर बघा जॉब कार्ड लागणार आहे. आता हा जॉब कार्ड खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हे जॉब कार्ड कसं काढायचं, कारण तुम्हाला ह्या आवास प्लस मध्ये ज्यावेळेस तुम्ही सर्वे भराल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी जॉब कार्ड नंबर टाकायचा आहे. आता हा जॉब कार्ड नंबर कुठे असतो हेच मी जे काही मी जॉब कार्ड तुम्हाला या ठिकाणी काढून दाखवलेला आहे त्या ठिकाणी इथं तो जॉब कार्डचा नंबर असतो. बघा या ठिकाणी हा जॉब कार्डचा नंबर असतो. हा जॉब कार्डचा नंबर तुम्हाला सर्वे भरताना त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता हे जॉब कार्ड कसं काढायचं मी तुम्हाला तेही समजून सांगतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बघा आता तुमचा फोन आहे, हा तुमचा फोन आहे. या फोनमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं गुगल क्रोमला जायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी हे जॉब कार्ड काढून दाखवलेलं आहे, परंतु मी पहिल्यापासून तुम्हाला काढून दाखवतो. तुम्ही फोनमध्ये आले, गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे नरेगा ग्रामपंचायत. बघा नरेगा ग्रामपंचायत असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला इथं वेबसाईट दिसेल. बघा हे बघा ही वेबसाईट आली. इथं जनरेट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. जनरेट रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केलं की पुढं तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघा 25-26, त्यानंतर तुमचं वालं जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला वैजापूर तुमचं जे काही तालुका असेल ते निवडायचं. त्यानंतर काय निवडायचं आपल्याला ग्रामपंचायत, कुठे आहे ग्रामपंचायत, ओके हे बघा ग्रामपंचायत निवडलं. प्रोसीड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं दिसेल. तर यामध्ये बघा तुम्हाला जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर असे सगळ्या तुमच्या गावातल्या सगळ्यांची जॉब कार्डची लिस्ट ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं नाव याच्यामध्ये कधी सापडेल, सापडणारच नाही. तर त्यासाठी बघा तुम्हाला काय करायचं आहे, इथं सर्च या बटनावरती क्लिक करायचं. बघा find in page, find in page या पेजवर जर तुम्ही क्लिक केलं आणि तुमचं जे काही नाव असेल, जसं की सचिन नाव आहे, तर बघा सचिन नाव सर्च केल्यानंतर आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. जवळपास 10 लोकांचा रिझल्ट मिळाला आहे. सचिन अण्णासाहेब गायकवाड दाखवतोय. आपलं दुसरं नाव असेल तर इथं खाली हे जे बटन आहे या बटनावर क्लिक करा, दुसरं नाव दाखवतोय बघा आपल्याला. पुन्हा तुम्ही ह्या बटनावर क्लिक करून तुमच्या गावामध्ये जेवढे काही तुमच्या नावाचे व्यक्ती आहेत त्या सगळ्यांचे जॉब कार्ड तुम्हाला या ठिकाणी सापडून जाईल. तुमचं नाव या ठिकाणी सर्च करून तुमच्या नावाचा जॉब कार्ड तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव सापडलं की जसं की हे सापडलं आपल्याला, तर याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर अशा पद्धतीनं बघा हे जॉब कार्ड तुमच्या समोर ओपन झालेलं आहे. या जॉब कार्डची तुम्ही डायरेक्टली प्रिंट काढू शकता. प्रिंट काढण्यासाठी काहीच नाही, सरळ सरळ काय म्हणायचं याला शेअर म्हणायचं आणि प्रिंट या बटनावरती क्लिक करायचं. प्रिंट या बटनावर क्लिक केलं की तुम्ही इथं जर तुमच्याकडे प्रिंटर अवेलेबल असेल तर ठीक, नाहीतर तुम्ही डायरेक्ट सेव्ह ॲज PDF म्हणू शकता याला. तुमच्या फोनमध्ये बहुतेक असं प्रिंटर दिसेल, प्रिंटर नसेल तर काय करायचं, त्याला सेव्ह ॲज PDF म्हणायचं आणि PDF मध्ये याला सेव्ह करायचं, नंतर तुम्ही याची प्रिंट काढू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्हाला जॉब कार्ड काढता येईल आणि ही अशा पद्धतीनं जी काही सर्व कागदपत्र आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. आणि घरकुलचा जो सर्वे आहे तो कसा भरायचा त्याची माहिती आपण या अगोदरच या का व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्वे कसा अपलोड करायचा आहे ते देखील समजेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.